आता ते आमचं तुटलेलं आहे, दोरी तुटलेली आहे.
तुटलेली दोरी कधी पण गाठ बांधता येते. ठीक आहे, आता ते महापालिकेला त्यांना पर्याय नाही, त्यांना आता तसं म्हणावं लागेल.
प्रज्ञा सातव या म्हणजे किती काँग्रेस पक्षावर लोकांचा विश्वास राहिला नाही बघा. 5 वर्ष त्यांची आमदारकी शिल्लक आहे, तरी सुद्धा त्या राजीनामा देऊन भाजपमध्ये जात आहेत. आता तो नंबर विरोधी पक्ष नेत्याचा कमी करण्यासाठी जात आहेत असं आज मी वाचलं. आता वास्तविक माझ्या मित्र अनेक दिवस आता काय घालून बसले होते, विरोधी पक्षाचं हे घेऊन बसलेले होते. मला वाटते बिचाऱ्याचं दुर्दैव आहे. आता ते आमचं तुटलेलं आहे, दोरी तुटलेली आहे.
विरोधी पक्ष नेतेपदाच्याच या मुद्द्यावरून हसन मुश्रीफ म्हटले की माझे मित्र बिचारे खूप दिवसांपासून तयारी करून होते, पण दुर्दैव आणि आमच्या मैत्रीचा दोर तुटला असं म्हटले.
नाही, मला वाटतंय आमच्या ज्येष्ठ मित्रांनी जरा माझ्यासाठी शब्द टाकावा. <laughs> ठीक आहे, आता काय तुटलेली दोरी कधी पण गाठ बांधता येते. ठीक आहे, आता ते महापालिकेला त्यांना पर्याय नाही, त्यांना आता तसं म्हणावं लागेल. परंतु ठीक आहे, बघू अजून वेगवेगळ्या निवडणुकीला वेगवेगळी समीकरणं आपण पाहतो, त्यामुळे आज तुटलेली आहे, खरं आहे. कारण की महापालिकेला नगरपालिकेला आम्ही एकमेकाच्या विरोधातच त्या ठिकाणी लढलेलो आहोत, त्यामुळे ते म्हणतात ते वस्तुस्थिती आहे. परंतु अजून वेळ आहे, बाकीच्या निवडणुका पुढे आहेत अजून.
तुटलेली दोरीची गाठ बांधता येते म्हणजे महापालिका निवडणुका झाल्यावर एकत्र येऊ शकतात.
गोकुळला बांधायचे आहे.
नाही, मी काय त्याच्यावर मी तुम्ही म्हणला दोरी तुटल्या, म्हणलं गाठ बांधता येते एवढंच म्हणलं. नाही, आता विषय कागलचा वेगळा आहे. कागलचा विषय हे एकत्र येतील असं वाटलं नव्हतं. जर त्याची कुणकुण आधी लागली असती तर कदाचित एक स्ट्रॉंग पॅनेल तयार झालं असतं. एका पक्षानं फॉर्म घेतले आणि फॉर्म भरलेच नाही, जेवढे पाहिजेत तेवढेच फॉर्म भरले. दुसऱ्या पक्षानं बंडखोरी रोखण्यामध्ये मुश्रीफांना यश त्या ठिकाणी आलं आणि म्हणून त्याचा परिपाक तिथं दिसला. उलट्या बाजूचं पॅनेल हे जर अर्धा दिवस आधी त्यांचा निर्णय झाला असता फॉर्म भरायच्या आधी, तर भक्कम पॅनेल आम्ही देखील करू शकलो असतो तिथं. नाही, मी म्हणलं तसं आता महायुती आणि महाविकास आघाडी असं आमचे दोन हे पडलेले आहेत. त्यामुळे आता बांध आता सेपरेट आहे, त्यामुळे आता सेपरेट बांधावर आम्ही लढाई करतोय. आता आमचा गुलाल आम्ही उधळतोय, त्यांचा गुलाल ते उधळतात.
साहेब, महापालिका
बांधावरून अलीकडे पलीकडे होणार काय?
आता काय उद्याच काय आज बोलताय ना आपल्याला.
विधानसभेच्या निवडणुकीपासून जो ट्रेंड चालू झालेला आहे तो
म्हणजे तुमच्या अर्थानं म्हणत नाही मी सतीश, नाही तर तुम्ही तुमचा प्रश्न खोचक होता तो मगाचा, किंवा विचारू नका म्हणून मी कोल्हापुरात सांगितले सगळ्यांना. आता मला कारण नसताना मला त्या रोटेशन मध्ये आणू नका, मी नाही आहे त्यात, म्हणजे मला कोणी विचारत पण नाही आणि बोलत पण नाही त्या विषयावर.
विधानसभा.